नमस्कार, मी तेजस्विनी. स्वागत आहे तुमचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आहे माझ्या अशा मैत्रिणींसाठी ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत, ज्या जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात, तसेच ज्या वर्किंग वुमन आहे. तर मैत्रिणींनो, आपण आपल्या घरासाठी खूप काम करत असतो, राब राब राबत असतो, पण जेव्हा आपल्याकडून एखाद्या काही गोष्टी होत नाही तर आपल्याला खूप जास्त गिल्टी वाटतं. मग त्या गोष्टी स्किप करण्यापेक्षा त्यातून मधला मार्ग आपण काही काढू शकतो का, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं घरातल्या काम करण्याच्या पद्धती. आता बघा, आपण जेव्हा काही कामं करत असतो तर आपल्याला माहीत असतं की ह्या गोष्टी वेळेत व्हायला हव्या किंवा आपल्या शास्त्रानुसार आणि आयुर्वेदानुसार आपल्यासाठी जे हेल्दी आहे ते सांगितलं जातं, पण आपण तसं करतो का? जसं हेच बघा, आता मी चहा ठेवला तर संध्याकाळचा चहा आपला मोस्टली 6 वाजता किंवा 7 वाजता होतो आणि आयुर्वेदामध्ये असं सांगितलं जातं की 6 ते 7च्या दरम्यान म्हणजे सूर्यास्तापूर्वी आपलं जेवण झालं पाहिजे. पण तसं आपण करतो का? तर नाही. आता माझ्या घरामध्ये आणि माझ्यासारख्या इतर फॅमिलीमध्ये सुद्धा अशाच वेळ निश्चित केलेल्या असतात. तर मुलांचे क्लासेस, मिस्टरांची ड्युटी, तसेच घरात जर लहान मुलं असतील तर त्यांच्या सोयीनुसार आपण आपलं रुटीन बनवलेलं असतं. म्हणूनच जेव्हा आपल्याला काही हेल्थ इश्यू येतात त्यावेळेत आपल्याला सगळेजण हे सजेशन देतात की आपण जेवणाच्या वेळा निश्चित ठेवल्या पाहिजे. तर मग आता ते कसं करायचं, तर आपल्या नाश्त्याचा, आपल्या चहाचा, तसेच रात्रीच्या जेवणाचा आणि दुपारच्यासुद्धा जेवणाचा वेळ आपण निश्चित ठेवला पाहिजे. म्हणजे आपल्याला आणि आपल्या फॅमिलीला कुठलेही हेल्थ इश्यू येणार नाही. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे घरामध्ये झाडू मारणे. आता सगळ्यांनाच माहीत आहे की संध्याकाळच्या टायमामध्ये घरामध्ये झाडू मारत नाही, पण आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर आपल्याला दर 2 तासाला झाडू मारून स्वच्छ करावं लागत असतं. मग अशा वेळेस आपण काय करू शकतो की जो संध्याकाळचा वेळ असतो म्हणजे दिवाबत्तीचा वेळ असतो त्या वेळेत किंवा 6 ते 7:30 8च्या दरम्यान झाडू मारू नये. त्याच्यानंतर आपण केव्हाही झाडू मारला तर चालतो. आणि झाडू मारल्यानंतर जो कचरा वगैरे असतो तो घराबाहेर काढण्यापेक्षा आपण तिथेच कुठेतरी बाजूला लावून ठेवू शकतो किंवा भरून एका साईडला करू शकतो. आता पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे घरातली देवपूजा. आता देवपूजा ही आपल्या प्रत्येक घरामध्ये केली जाते. आपल्या आई वडील आणि आपल्या घरातले संस्कार असतात की आपण रोज संध्याकाळी घरामध्ये दिवा लावायला हवा. तर त्याचमुळे इथे आपण रोज संध्याकाळी देवाला दिवा लावून घ्यायचा आहे. कधीकधी धावपळीमध्ये किंवा आपले जे काही शेड्यूल असतं त्यामध्ये आपल्याला देवाची खूप सारी सेवा करायला जमत नाही, पण किमान आपण घरामध्ये दिवा अगरबत्ती जर रोज सकाळ संध्याकाळ लावली तर घरामध्ये वातावरण अगदी फ्रेश राहतं आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं. तर या गोष्टी आपण आवर्जून करायलाच हव्या.
तर ही एक गोष्ट अशी आहे ती आपण स्किप करू शकत नाही, कारण बघा आपल्याला हे अगदी सवयच लागून गेलेली असते. जर आपल्याकडून एखाद्या दिवशी देवपूजा झाली नाही तर आपल्याला खूप जास्त चुकल्यासारखं वाटतं. म्हणूनच आपण आपल्या मनासाठी आणि आपल्या घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी देवपूजा ही रोज केलीच पाहिजे. आता देवपूजा करण्यासाठी काही निश्चित वेळ असतो. तर बघा आपण जर सिंपल असं रोजची पूजा करत असाल तर सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपण फक्त दिवा आणि अगरबत्ती लावायची आणि संध्याकाळी एकदा फ्रेश झाल्यानंतर दिवा आणि अगरबत्ती लावायची. बस इतकी साधी सिंपल अशी सेवा जरी आपण केली तरीसुद्धा आपल्याला खूप जास्त फ्रेश वाटतं आणि या गोष्टीचं सुद्धा रुटीन आपण ठेवलंच पाहिजे. त्यामुळे आपला दिवसही चांगला जातो आणि आपल्याला सर्व कामं करण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा उत्साह येत असतो. तर आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपण करत असलेला फ्रीजचा यूज. तर फ्रीजमध्ये आपण बरेच प्रोडक्ट ठेवलेले असतात, जसे बेकरी आयटम असतील किंवा आपण सकाळी जर आपल्याला लवकर डबा वगैरे द्यायचा असला तर रात्री आपण त्याची पूर्वतयारी करून ठेवतो. पण जर आपण या सगळ्या गोष्टी म्हणजे जसं पीठ मळून ठेवलं किंवा मग असे डेअरी आयटम जे जास्त दिवस झाल्यानंतर फ्रीजमध्ये सुद्धा खराब होतात, कारण त्यांची एक लाईफ असते. म्हणूनच जास्त काळ फ्रीजमध्ये ठेवलेल्या वस्तू आपण वापरू नये. पण अगदी फ्रीज वापरणं बंदच करावं असं न करता ज्या गोष्टी फ्रीजमध्ये टिकतात, जसं फ्रूट्स असतील किंवा टोमॅटो असतील किंवा काही प्रकारच्या भाज्या असतील तर त्या आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि ज्या खराब होण्यासारख्या असतील त्या आपण लवकरात लवकर वापरून घ्यायच्या आहे. त्याने काय होईल, आपला फ्रीजचा यूजसुद्धा होईल आणि आपल्या हेल्थसाठी तेच चांगलं राहील. आता पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे आपलं जेवण. आता रोज आपण ताजंच अन्न खायला हवं. तसेच आपलं संध्याकाळचं जे जेवण असतं ते आपण एकदम हलकं ठेवायला पाहिजे. त्याने काय होतं, आपल्याला ॲसिडिटीसारखे प्रॉब्लेम होत नाही. तर जर आपलं जेवणचा टायमिंग फिक्स असला तरीसुद्धा आपल्याला भरपूरसे प्रॉब्लेम टाळता येऊ शकतात. तर आता इथे आमच्याकडे मिस्टरांची नाईट शिफ्ट आहे, तर लवकरच स्वयंपाक होतो, त्यामुळे जेवणसुद्धा लवकर होईल. तर आपल्या सोयीनुसार आणि आपल्या घरातल्या मंडळींच्या वेळेनुसार आपण हा टायमिंग फिक्स करू शकतो, पण तो टायमिंग आपण चुकवायचा नाही. म्हणून म्हणजे काय होईल, आपल्याला एक रुटीन लागून जाईल आणि ठरलेल्या वेळासुद्धा आपण व्यवस्थित पाळू शकतो. तसेच बघा, जेवण ही एक अशी गोष्ट आहे किंवा अन्न ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या शरीराला एनर्जी देत असते आणि सगळे कामं करण्यासाठी आपल्याला एक प्रकारची एनर्जी मिळत असते. तर मंडळी, हे अन्न आपण शिळं न खाता प्रत्येक वेळी ताजं शिजवलेलंच अन्न खावं, कारण बऱ्याच वेळा काही लोकं नॉनव्हेजसुद्धा फ्रीजमध्ये ठेवतात आणि ते आजचं उद्या उरलेलं सुद्धा खातात. तर असं न करता जर आपण ताजं ताजं अन्न शिजवून जर खाल्लं तर ते आपल्या हेल्थसाठी खूप जास्त चांगलं राहतं. कारण बघा, आपली हेल्थ ही सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे बाकीच्या सगळ्या गोष्टींपेक्षा.
तसेच बघा, तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर आपण काय करतो, सकाळी आपण स्वयंपाक अति जास्तीचा शिजवून ठेवतो आणि तोच आपण संध्याकाळी खातो. तर असं न करता जर आपण स्वयंपाकाची पूर्वतयारी करून ठेवली आणि आल्यानंतर किमान शिजवण्यासाठीचा जो वेळ असतो तो जर आपण संध्याकाळी दिला तर असं जर केलं तरीसुद्धा आपला भरपूर वेळ वाचतो आणि तोपर्यंत आपला स्वयंपाक शिजत आहे तोपर्यंत आपण बाकीच्या गोष्टींसाठी सुद्धा वेळ देऊ शकतो. तर बघा, इथे माझा स्वयंपाकसुद्धा करून झालेला आहे आणि आता फक्त वाजले आहे संध्याकाळचे 7. तर बाकीचा वेळ मला थोडासा फ्री मिळणार आहे. पण अर्थात लहान मुलं आहे तर आपल्याला तितकं व्यवस्थित असा टाईम मॅनेज करता येत नाही. तर आता मिस्टर ड्युटीवर गेल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी मी आवरायला घेणार आहे. तर अशा पद्धतीने जे संध्याकाळचं माझं जे रुटीन असतं ते आता मी जे महत्त्वाचं काम आहे ते आधी करून घेतलं आणि बाकीचे कामं आता नंतर करूया. आता पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे आपलं स्किन केअर. आता आपण हाऊसवाईफ रोजच स्किन केअर करतो का हो? तर मला तरी वाटत नाही, एखादा दिवस आपला स्किप होतोच. तर मग डायरेक्ट स्किप न करता जर आपण रोजचा वेळ मिळेल तसं एक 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 गोष्ट केली तर स्किन केअरसुद्धा होऊन जातो. म्हणजे बघा, आता इथे मला जसा वेळ मिळाला तसं मी फेसवॉश करून घेतला आणि फेसवॉश झाल्यानंतर मग आपण स्किनला टोनर लावत असतो. मग ते जोपर्यंत ते टोनर व्यवस्थित ड्राय होत नाही तोपर्यंत आपण घरातली बाकीची कामं हळूहळू आवरू शकतो. म्हणजे एकाच गोष्टीसाठी आपला बराच वेळ जात नाही आणि बाकीची कामं आवरत असतानासुद्धा आपल्याही काही गोष्टी होऊन जातात. कारण बघा, आपण घरातली प्रत्येक गोष्ट आवरत असतो, पण आपल्या हेल्थकडे आणि आपल्या स्किनकडे सुद्धा आपल्याला लक्ष देणं तितकंच गरजेचं असतं. तर बघा, इथे आपण स्किन केअर करत असताना घरातले बाकीचे कामंसुद्धा आवरून घेऊ शकतो. कारण बघा, 60 ते 70% महिला अशा असतात की जे पूर्ण घरातले कामं आवरल्यानंतर जेव्हा स्वतःसाठी काही करण्याची वेळ येते त्यावेळेस आपल्याला खूप कंटाळा येतो. मग असं न करता आपण जर थोडा वेळ काढून कामं आवरत आवरत असताना अशा थोड्याफार गोष्टी आपल्या स्वतःसाठी केल्या तर आपल्याला वेगळा आनंदही भेटतो आणि काम करण्यासाठी उत्साह येतो. तर इथे मी बेसिक स्किन केअर करून घेतलं आणि उरलेल्या वेळेत ड्रेसिंग टेबलवरचं थोडंसं स्वच्छ करून घेतलं. बाकीचं जे स्किन केअर केलं ते सुद्धा व्यवस्थित ड्राय होईल. आता पुढची स्टेप आहे ती म्हणजे मॉइश्चरायझर, कारण ड्राय स्किनवरच मॉइश्चरायझर लावायचं. तर आता इथे माझं फेवरेट मॉइश्चरायझर आहे ते म्हणजे पॉन्ड्सचं, ते मी ऑलवेज यूज करत असते. तर कोणत्याही सीझनमध्ये मी हेच यूज करते आणि खूप छान आहे, तुम्हीसुद्धा यूज करून बघा. कितीही गर्दी असली, कितीही घाई असली आणि कितीही कामं असले तरीसुद्धा आपण थोडा वेळ आपल्या स्वतःसाठी द्यायलाच हवा. कारण आपण एक गृहिणी आहेत आणि जेव्हा आपण चांगले राहतो, आपली हेल्थ चांगली राहते आणि आपण जेव्हा चांगले दिसतो तेव्हा आपल्याला कोणत्याही गोष्टी करायला उत्साह येतो आणि आपल्या घरच्यांसाठी सुद्धा काही गोष्टी करण्याचा आपल्याला उत्साह येतो आणि त्यातून आपल्याला आनंदसुद्धा मिळत असतो. तर नक्की आवर्जून स्वतःसाठी सुद्धा कामातून थोडाफार वेळ आपण काढायलाच हवा. तर बऱ्याच गोष्टी अशा डायरेक्ट स्किप न करता असा काहीतरी मध्य शोधून आपण त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या करू शकतो. अशा पद्धतीने आपण कोणत्याही गोष्टी स्किप न करता जर असा मधला मार्ग काढला तर नक्कीच सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज होतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.